पावसाळा म्हणजे भटकंती करण्यासाठी एक अनोखी पर्वणीच असं म्हणतात. पावसाळ्यात पृथ्वीवर स्वर्ग अवतरतो. महाराष्ट्रात डोंगर रांगा, धबधबे, किल्ले, धरणं, तलावांना पावसाळ्यात वेगळंच स्वरूप येतं. प्रत्येक ठिकाणी जाण्याचा एक ठराविक काळ असतो. महाराष्ट्रातल्या अशाच एका स्वर्गरूपी पर्यटन स्थळाबद्दल आपण आजच्या या व्हिडिओतून माहिती घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहतात खेड टाइम्स. आजच्या भटकंती व्हिडिओमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्रातल्या सात आश्चर्यांपैकी एक मानलं जाणारं कास पठार. सह्याद्री पर्वतरांगांमध्ये फुलांची दरी अशी ओळख असलेलं हे मनोहरी पठार. पावसाचा जोर थोडासा कमी झाला की हे पठार जवळपास आठशे पन्नासपेक्षा अधिक प्रकारच्या रंगीबेरंगी फुलांनी बहरून जातं. पश्चिम घाटातील एक प्रसिद्ध जैवविविधता स्थळ म्हणून कास पठारची ओळख आहे. Satara पासून अवघ्या बावीस किलोमीटर अंतरावर मानवी हस्तक्षेपापासून दूर असलेल्या पठारावर पावसाळा संपल्यावर विशेषतः सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात निसर्गाची किमया अनुभवायला मिळते. विशेष म्हणजे या पठारावरील कास तलाव Satara शहराला पाणी पुरवठा करतो. अनेक दुर्मिळ वनस्पती आणि फुलपाखरांच्या प्रजाती इथे पाहायला मिळतात. म्हणून दोन हजार बारा साली कास पठारचा युनेस्को जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश करण्यात आला. दोन हजार तेरामध्ये महाराष्ट्रातल्या सात आश्चर्यांपैकी एक आश्चर्य म्हणून कास पठारची निवड करण्यात आली. कास हा जैवविविधतेचा हॉटस्पॉट आहे. हे पठार त्यावर ऑगस्ट ते ऑक्टोबर या काळात फुलणाऱ्या विविध प्रकारच्या रानफुलांसाठी आणि फुलपाखरांसाठी खास प्रसिद्ध आहे. पठाराची समुद्रसपाटीपासूनची उंची एक हजार ते एक हजार दोनशे पन्नास मीटर आणि क्षेत्रफळ अंदाजे दहा चौरस किलोमीटर आहे. या पठारावर दोनशे ऐंशी फुलांच्या प्रजाती, वनस्पती, वेली, झुडपे आणि अन्य प्रजाती मिळून आठशे पन्नास प्रजाती आढळतात. या पठारावर नष्ट होण्याचा धोका असलेल्या प्रादेशिक प्रजातींच्या दोनशे ऐंशी पुष्प प्रजातींपैकी एकोणचाळीस प्रजाती आढळतात. त्याचबरोबर सुमारे एकोणसाठ जातीचे सरपटणारे प्राणीही कास पठारावर आपल्याला पाहायला मिळतात. इथं पाहायला मिळणाऱ्या फुलांमध्ये विशेषतः तेरड्याचे प्रकार, दंतपाडी, निलिमा, रानटी हळद, धनगर फेटा, सीतेची आसव, दीपकांडी, सोनकी, जांभळी मंजेरी, कंदील पुष्प, आभाळी अशी काही लक्ष वेधून घेणारी फुलं आहेत. नुकतीच फुलांच्या हंगामाची सुरुवात झालेली असून प्रशासन आणि वन खात्याने कास पठारातील निसर्गाच्या महोत्सवाला आरंभ केला आहे. फुलांनी पठार बहरायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे पर्यटकांची पावलं कास पठारच्या दिशेने वळताना दिसत आहेत.